नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे डिफिकल आणि डंकी खूपच हसत असतात आणि रायाला म्हणू लागतात, अरे काय फाटली होती त्या घोरपडेची, खरंच खूप मज्जा आली. कसा ततमम करत होता ना रायाभाऊ, खरंच खूप भारी मज्जा आली हा. एकदम आपला डाव भारी लागला होता. बाकीच्यांची ओली झाली होती पण घोरपडेची तर पिवळी झाली होती खरंच, असे म्हणून जोरजोरात हसत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डिफिकल हे बघ, घोरपडे खूप पोचलेला माणूस आहे, त्यामुळे आपल्याला शांततेत राहून चालणार नाही. आजचा फक्त ट्रेलर होता आणि इथून पुढे असं काय होणार आहे ना, हा घोरपडे बघून हादरला पाहिजे. त्याच वेळेस समोर आता घोरपडे त्या पोलीस ऑफिसरांसर बरोबर बोलत असतो. त्याच वेळेस आता घोरपडे इकडे रायाकडे रागाने बघून मनाशीच म्हणू लागतो, आज हे ऑफिसर आहे माझ्यासमोर म्हणून मी गप्प बसलोय राया, नाहीतर तुझी वाट लावली असती मी. आता मात्र लगेच राया डिफिकल आणि डंकीला म्हणू लागतो, तुम्ही दोघेही निघा बरं घरला, चला मला त्यांच्याशी बोलायचे जरा. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, नाही नाही राया भाऊ, त्या ऑफिसरने काही केलं तुला तर? नाही नाही नको, आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही इथेच थांबणार आहोत. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, डिफिकल तुला सांगितलेलं समजत नाही का? त्यांनी जरी मला काही केलं तर मी काही शांत उभी राहणार आहे का? मी त्यांच्यावरती वार करेन, तू जा, तू माझी टेन्शन घेऊ नको, जा बरं पटकन. असे म्हणून आता डिफिकल आणि राया बोलत असतानाच ऑफिसर इकडे रायाजवळ येतो. आता मात्र डिफिकल आणि डंकी तिथनं निघालेले असतात. तेव्हा लगेच ते ऑफिसर रायाला म्हणू लागतात, मिस्टर राया, आज तुम्ही खूप मोठी चुकीची माहिती दिली आहे आणि ही असली चूक जर केली ना तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा सर, चुकीची माहिती नव्हती ती, खरंच माहिती बरोबर होती आणि जसं घडलं तसं बघितलंय ना तुम्ही, तो घोरपडे खरंच म्हणत होता की नाही यात लाच आहे, त्याला कसं कळलं? पण काय करणार साहेब, ऐन वेळेस मला प्लॅन बदलावा लागला ना, ती गादी बदलली नाही तर बरोबर त्या घोरपडेला आपण रंगे हातच पकडलं असतं. तेव्हा लगेच ते ऑफिसर म्हणू लागतात, हे बघ राया, पण इथून पुढे कुठल्याही सरकारी ऑफिसर्सला असल्या तक्रारीत गुंतवण्याआधी त्यांच्याविरुद्ध ठोस पुरावा बघ पाहिजे आणि मगच तुला जे काही पाऊल उचलायचं ना ते उचलायचं, पुण्यांदा असं करायचं नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, चुकलं माझं, पुन्हा नाही होणार असं. असे म्हणून ते साहेब तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच जय आणि हवालदार तिथे येतात. आता मात्र जय रायाला म्हणू लागतो, काय करणार, ऐन वेळेस तू प्लॅन पलटवला ना म्हणून तुला आनंद होत असेल, पण शेवटी राया जीजीने तुझं काही ऐकलं नाही, ती म्हातारी तू कितीही काही सांगितलं तरी माझ्यावरतीच विश्वास ठेवणार. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या नीट बोल, आई येते आई. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, आई नाही माझी सासूबाई, सासू तुझी नाही हा माझी.
तू कितीही काही सांगितलं तरी म्हातारी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही राया, त्यामुळे ना तू हे कष्ट घ्यायचं बंद कर. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपडे, हा फक्त ट्रेलर होता, अजून पुढे बरेच धमाके होणार आहे, त्यामुळे तू तयार राहा. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए राया, तुला काय वाटलं, तू काहीही करू शकतो का? तू मला घाबरवलं म्हणून जास्त उड्या मारू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण काय घाबरला होता घोरपडे तू, त मम करायला लागला होता. खरंच खूप भारी मज्जा आली मला. पण एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे असंच होणार आहे. आज फक्त गादी फाटली, उद्या तुझी फाटणार आहे. त्यामुळे नीट लक्ष देऊन सगळीकडे बंदोबस्त कर आणि तुला जे काही करायचं आहे ना प्लॅनिंग ते तू कर, पण इथून पुढे तुझे प्लॅन सक्सेस होऊच देणार नाही हा राय, कारण हा राय आहे. एकदा का रायाच्या नादी लागलं ना त्या माणसाची सुट्टी नाही सांगून ठेवतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे राया एवढा कशाला उड्या मारतोय, आता माझं लग्न ठरलंय आणि माझं लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, एक गोष्ट नीट लक्षात ठेव, हे बघ आता तू लोकांना फसवतो, त्यांच्याकडनं पैसे घेतो की नाही, आणि मी मी काय करतो, मी वसुली करतो, त्यामुळे आपण दोघेही एकाच रेंजचे झालो ना, गुंड गुंडच म्हणावं लागेल हो की नाही. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, ए राया काय बोलतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मी अगदी बरोबर बोलतोय घोरपडे, आता बघ आपण दोघेही एकाच बाजूचे झालो की नाही, गुंड नाहीतर मग असं म्हणावं लागेल भाऊ भाऊ, हो की नाही, आपण दोघे भाऊ भाऊ झालो, त्यामुळे आता हा राया तुझा खेळ संपवणार आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया थांब एक मिनिट, भाऊ म्हटल्यावरून मला एक आठवलं, आता भाऊ झालोय म्हटल्यानंतर मी मोठा भाऊ असेल, कारण मोठा भाऊ नेहमी लहान्या भावाला कंट्रोल करत असतो आणि मी तुला नेहमी कंट्रोल करतच असतो आणि इथून पुढेही कंट्रोलच करणार आहे, त्यामुळे तुझ्याच्याने काही होणार नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे, आत्ता तर माझा हात फक्त तुझ्या गळ्यापर्यंत पोचलाय आणि कधी हा हात आवळला जाईल ना हे तुला पण समजणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर तुझी वाट लागणार आणि तुझा खेळ खेळ संपणार, तुझा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार. आता मात्र जयच्या चेहऱ्यावरती भीती निर्माण झालेली असते. तेव्हा लगेच राया चुटकी वाजवतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, हीच हीच भीती हीच भीती बघायची मला, आणि बघ आता तुझा खेळ संपणार. आता मात्र जय घाबरलेला असतो, तो रायाकडे बघत असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या विषय संपला, जिथे राया तिथे नो दयामया. कारण हा रायाचा वार म्हणजे विजेची तार आणि पेटता अंगार असतो, एवढं ध्यानात ठेवायचं. तेव्हा लगेच आता राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, ए राया तू कितीही विजा चमकव, कितीही तारी वाचव, काहीही कर, पण शेवटी माझं लग्न मंजिरीबरोबर ठरलंय आणि लग्न होणार आहे. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हो ना, मग तू सावध राहा, तुला जे काही करायचं आहे ना जे काही करायचे ते करून घे, पण हा राया हे काय होऊ देणार नाही. लवकरात लवकर तुझा खेळ संपवणार, कारण तू हा सोन्याचा मुखवटा जो घातला ना तो सगळा खाली पाडून तुझं पितळ उघडं करणार हा राया. असे म्हणून आता राया तिथनं निघालेला असतो. आता मात्र जय रायाकडे एकटक बघत असतो. तर इकडे घरी आता जीजी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय कसल्या गुंडाच्या नादी लागलो आपण, कशाला गेलो होतो तिकडे? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, शांत हो बघू आणि एवढी चिडचिड करण्याची काही गरज नाही. तिकडं गेल्यानंतर शेवटी सिद्ध झालंयस की नाही खरंच जय चांगला माणूस आहे, मग यात एवढं काय वाईट वाटून घ्यायचं आहे? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो पण तो गुंड तो बघितला ना, एका भल्या माणसाला सगळ्यांसमोर कसा बदनाम करत होता ते ते मला बिलकुल आवडलं नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी शांत हो, तुझं बरोबर आहे, मलाही पटतंय, पण आता तूच विचार करून बघ ना गं, जयला कसं समजलं की त्या गादीत पैसे ठेवणारे म्हणून राया हा सगळा प्लॅन करणारे, त्याला कसं कळलं असेल? आणि तो असं का म्हणत होता की मला लाच देत आहेत? त्याला माहिती असेल का त्याला पैसे द्यायचेत म्हणून? नक्की काहीतरी वाटतंय. ते म्हणतात ना चोराच्या मनात चांदणं, तसंच झालं हे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आता बाई म्हणजे मंजिरी तू पण जयवर संशय घेते की काय? अगं तुझ्याशी बोलावं की नाही, जयवर संशय घेते, तो खरंच खूप चांगला मुलगा आहे. त्या गुंडावर विश्वास ठेवून तू तुझ्या स्वतःच्या होणाऱ्या नवऱ्यावरती अविश्वास दाखवते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं उमे ती असं कुठे म्हणते, ती फक्त सांगते तुला, त्यामुळे तू शांत हो बघू. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हिच्याशी ना बोलण्यात काही अर्थच नाही. असे म्हणून जीजी आतमध्ये जाते. आता मात्र नानाही तिची समजूत काढत तिच्या पाठोपाठ जातात. तेव्हा मात्र मंजिरी लगेच मनाशी म्हणू लागते, नाही जीजी तू समजते तसं नाही आहे, माझा जयवरती संशय नाही आहे, पण माझा रायावरती पूर्ण विश्वास आहे, तो कधीही खोटं सांगणार नाही. त्याच वेळेस इकडे राया डिफिकल आणि डंकीला म्हणत असतो, काही करून या घोरपडेचा खरा चेहरा समद्यांसमोर आणायचा आहे, त्यासाठी आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ त्या बिल्डरशी बोल ना तू एकदा, अरे त्याला या घोरपडेने खूप फसवलेलं आहे आणि तो खूप प्रामाणिक माणूस आहे, त्यामुळे या घोरपडेबद्दल त्याचा भूतकाळ सगळं काही त्याला माहिती असेल, विचारून घे बरं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो त्या बिल्डरशी एकदा पूर्णपणे बोलून घेऊया, मागची काही माहिती निघते का बघून घेऊया, या घोरपडेची कुंडली काढावंच लागेल आपल्याला. असे म्हणून आता लगेच इथे राया अतुल बिल्डरला फोन लावतो. आता मात्र बिल्डर फोन उचलताच राया म्हणू लागतो, जे काल झालं ना ते समजा चुकीचं झालं होतं, खरंच आपला प्लॅन बरोबर होता, पण ऐनवेळेस आम्हाला गादी बदलावी लागली. तेव्हा तो बिल्डर म्हणू लागतो, जाऊ द्या राया भाऊ, जे झालं ना ते योग्य झालं, तो घोरपडे किती घाबरला होता बघितलं ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मला एक माहिती हवी होती, तुम्ही त्याच्या मागच्या भूतकाळाबद्दल काही सांगू शकता का? त्या घोरपडेला ना आम्हाला पुराव्यासकट पकडायचे. त्यामुळे तो कसा माणूस आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती. त्याबद्दल काही सांगता येईल का तुम्हाला? तेव्हा लगेच तो बिल्डर म्हणू लागतो, अहो रायभाऊ, तो माणूस नाही, राक्षस आहे राक्षस, आणि तो असे पुरावे सोडत नाही. हो, पण एकदा त्याचं खूप मोठं कांड झालेलं आहे आणि ए सी पी किरण यांच्याशी खूप मोठी दुश्मनी, त्यामुळे ए सी पी किरणला जर तुम्ही गाठलं तर ते सगळी माहिती तुम्हाला सांगू शकता. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय ए सी पी किरण? तेव्हा लगेच आता बिल्डर म्हणू लागतो, हो, त्याच्याकडे तुम्हाला या घोरपडेचा संपूर्ण भूतकाळ सापडेल. आता मात्र लगेच राया फोन ठेवतो आणि म्हणू लागतो, ए सी पी किरणला गाठावं लागेल. आता मात्र इकडे जय पोलीस स्टेशनमध्ये बसलेला असतो. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, साहेब, आपलं जे महिन्याचं पाकिट येत असतं ना ते आज आलंच नाही अजून. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय पाकिट आलं नाही? तेव्हा लगेच जय आता इथे पटकन शशिकलाला फोन लावतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जावई बापू बोला, कशासाठी फोन केला आहे? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, तू जे महिन्याला मला पाठवत असते ना ते आलं नाही हा. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय पाठवते मी तुम्हाला महिन्याला, मला तर काहीच आठवत नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला नाटक करू नको, पटकन जे पाठवायचे ते पाठवून दे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे अच्छा अच्छा, म्हणजे पैसे पाठवायचे का? मग जावई बापू असं म्हणा ना, सासूबाई हप्त्याचा वेळ झाला आहे, हप्ता पाठव म्हणून. आता मात्र लगेच जय म्हणू लागते, शशिकला तू डोक्यावर पडली का? अगं भिंतींना पण कान असतात, काही काय बोलतेस तू? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे जय, तू खूपच घाबरलेला दिसतोय, रायाची भीती मनात घुसली ना, खरंच खूप घाबरवलं ना त्याने तुला. तेव्हा लगेच आता जयला मात्र राग येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला जास्त डोकं चालू नको आणि डोकं तर बिलकुल खाऊ नको, तुला सांगितलंय तेवढं काम कर, पैसे पाठव, मलाही इकडे लोकांना पैसे द्यावे लागतात आणि ते पण वेळेत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे तू पण लोकांना पैसे वाटतो का? पण काय करणार आता, तू कुठपर्यंत असं चुलत सासूकडनं पैसे घेणार? आता दे की सोडून, तू म्हणाला होतं की नाही तुला मी काहीही कमी पडू देणार नाही, तुला जे हवं ते देईल, मग कशाला घेतोय माझ्याकडनं पैसे? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ शशिकला, हे संपूर्ण घर जे होतं ना ते मी तुझ्या नावावर करून दिलंय आणि हे घर जेव्हा विकशील ना तेव्हा तुझ्याकडे लाखोने नाही करोडोने पैसे असतील, त्यामुळे तुला हे पैसे द्यावेच लागतील. असे म्हणून आता लगेच शशिकला म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, पाठवते मी पैसे. असे म्हणून आता लगेच इथे जय फोन बंद करतो. त्याच वेळेस आता इकडे राया त्या माणसाला म्हणजेच रायाने जयच्या पाठोपाठ एक पाठलाग करण्यासाठी माणूस ठेवलेला असतो ना, त्याला भेटण्यासाठी राया येतो आणि म्हणू लागतो, तुला ए सी पी किरणबद्दल काही माहिती आहे का? त्यांचा नंबर किंवा त्यांची गाठ घेता येईल का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो राया भाऊ, ए सी पी किरण येतात इकडे महिन्यातनं, मग जेव्हा येतील तेव्हा मी सांगेल तुला. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, ते कधी येतील, आपल्याकडे एवढा वेळ नाही, मला तू त्यांचा नंबर दे, मी त्यांच्याशी बोलून घेतो. असे म्हणून आता लगेच राया ए सी पी किरणचा नंबर घेतो. तर इकडे रूममध्ये शशिकला पैसे मोजत असते. त्याच वेळेस ईशा तिकडे येते आणि म्हणू लागते, अगं मम्मी एवढे पैसे, अगं एवढे पैसे कशासाठी मोजतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, गप्प बैस ना जरा. तेव्हा लगेच आता ईशा म्हणू लागते, मला दे ना एवढेसे पैसे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, चल निघ इथनं, निघ बरं. तर इकडे मंजिरी आता घाई गडबडीत सकाळी सकाळी दुकानावरती निघालेली असते. त्याच वेळेस जिजी तिचा हात पकडते आणि तिथे कॉटवरती बसवते. आणि आता लगेच जीजी मंजिरीला अंगठी दाखवू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी हे कशासाठी, एवढा खर्च कशासाठी करायचा? तेव्हा जीजी म्हणू लागते, मी नाही केलं बाई, अगं जयने केली ही अंगठी, चोवीस तारखेला तुमचा साखरपुडा आहे ना. आता मात्र मंजिरी जीजीकडेच बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी, जयची इच्छा होती ना म्हणून साखरपुडा ठेवलाय चोवीस तारखेला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जीजी, तुला हवं तसं करतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण घालून बघ की हातात. आता मंजिरी ती अंगठी हातात घालून बघते आणि पुन्हा त्या बॉक्समध्ये ठेवून देते. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, जीजी मला उशीर होतोय, मला ना जरा दुकानात काम आहे, मी जाऊन येते. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, तू जाणार आहे ना दुकानात, मग तू जयला भेटण्यासाठी जा, म्हणजे कसं त्याच्या मापाची अंगठीही करायची आपल्याला, त्याचं माप घेऊन ये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, माझं काम झालं की मी जाईल जयला भेटण्यासाठी. त्याच वेळेस आता जीजी आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणू लागते, नवरोबाला भेटायला निघाली ना तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जाणार आहे मी जयला भेटायला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे पाकिट देशील का त्याला? कसं आहे ना, तुझ्या काकांचं एक काम होतं जयकडे, म्हणून ते पेपर पाठवायचे होते, देशील ना एवढं पॉकेट? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो काकी देईल मी. असे म्हणून आता मंजिरी ते पॉकेट आपल्या हातात घेते. आता मात्र शशिकला ही आतमध्ये निघून जाते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, काका तर दुबईला असतात, मग त्यांचं काय काम असेल जयकडे? नाही नाही, कसले पेपर असतील हे, याचा ती विचार करू लागते. तर इकडे राया दुकानात असतो, आता तो कामाला लागलेला असतो. त्याच वेळेस तो आता आपल्या माणसांना फोन करून जयची चौकशी करत असतो. आता मात्र त्याला ए सी पी किरणचा पत्ताही सापडलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ही शशिकला कधी पैसे पाठवणार आहे इकडे? तो वाट बघत असतो. तर इथे दुकानात राया आता सीडीवरती उभी राहून काम करत असतानाच मंजिरी दुकानात आलेली असते. आता मात्र मंजिरीला बघताच लगेच राया फोन बंद करतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया एवढे सकाळी सकाळी तू इकडे काय करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मीच तुला विचारणार होतो, एवढ्या सकाळी सकाळी काय करतेस तू? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, म्हणजे दुकानाच्या कामासाठी मी आले इकडे. त्याच वेळेस राया विचारू लागतो, अगं काल घरी जाऊन काही राडा झाला नाही ना, सगळं काही ठीक होतं ना? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता विचार तू, अरे एखाद्या भल्या माणसावरती तू असं सगळ्यांसमोर आरोप केल्यानंतर वाईट वाटणारच ना, आणि ते जीजी समोर जयवर, नाही नाही नाही, जीजी खूप भडकली होती, खूप रागवली होती हा. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, अगं तो भला माणूस नाही आहे, तो खरंच खूप चालू माणूस आहे, बघितलं ना त्याला कसं समजलं की गादीत पैसेच होते म्हणून, अगं तो खोटारडा माणूस आहे, तू बघ तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया माझा आहे रे विश्वास, पण असं पुराव्यासकट नाही पकडलं ना तू त्याला, काही सिद्धच झालं नाही, मग कशासाठी हे करतोय तू?
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, एक दिवस त्या घोरपडेचा खरा चेहरा येणार मिस फायर, असे म्हणून आता राया ती सीडी उचलून बाजूला ठेवत असतानाच मंजिरी त्याला मदत करू लागते. त्याच वेळेस आता मंजिरीच्या हातातील जे शशिकलाने पाकिट दिलेलं असतं ते खाली पडतं. त्यातून भरपूर सारे पैसेही खाली पडलेले असतात. आता मात्र राया आणि मंजिरी दोघेही त्या पैशांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, एवढे पैसे एवढे पैसे कशासाठी दिलेत काकूनी? आता मात्र लगेच राया मंजिरीकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, एवढे पैसे कशासाठी आणलेत मिस फायर? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रायाने त्या ए सी पी किरणला गाठून त्याची भेट घेतलेली असते. आता मात्र ए सी पी किरण म्हणू लागतो, तो घोरपडे हा माणूस नाही आहे, एक राक्षस आहे आणि त्याचा सगळा भूतकाळ मला माहिती आहे, मी तुला सगळी माहिती देईल. आता मात्र राया म्हणू लागतो, घोरपडे तुझा खेळ संपला, आता सगळी माहिती मिळणार. त्याच वेळेस एक मोठा ट्रक येतो आणि मात्र आता मंजिरीच्या अंगावरती येणार तेच राया पटकन मंजिरीला बाजूला ओढतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर आता हा माणूस आपल्याला जयचा भूतकाळ सांगणार आहे आणि यामुळे तुझं आणि त्या घोरपडेचं लग्न आपण थांबवू शकतो. जीजीसमोर त्या घोरपडेचा खरा चेहरा येऊ शकतो. आता मात्र त्याच वेळेस तो मोठा ट्रक लगेच ए सी पी किरणला उडवतो. आता मात्र ए सी पी किरण खाली पडतो. आता मात्र त्याला खूपच मार लागलेला असतो. त्याच वेळेस राया पटकन जातो आणि त्यांना उठवू लागतो, पण मात्र ए सी पी किरणला खूपच मार लागलेला असतो. तेव्हा ते ए सी पी किरण रायाला म्हणू लागतात, केस तीनशे तीनचा शोध घ्या, म्हणजे तुम्हाला त्या घोरपडेचा भूतकाळ समजेल. त्याच वेळेस आता इथे लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, केस तीनशे तीनचा शोध घ्यावाच लागेल तरच या घोरपडेचा भूतकाळ आपल्यासमोर येईल. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.